नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर लाडकी बहीण योजनेचे ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झालेले आहेत तर त्या महिलांनी ही तीन कामे लगेच करून घ्यायची आहेत. आता ही तीन कामे काय आहेत ते आपण सविस्तर बघणार आहोत. तर पहिलं आहे आपलं बँक खातं, दुसरं आहे आधार कार्ड लिंक आणि तिसरं आहे एक रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा. म्हणजे सरकारने दिलेल्या अपडेटनुसार आपल्याला ही तीन कामे लगेच करून घ्यायची आहेत, जेणेकरून येणारे तीन हजार रुपये रक्कम जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये होतात. कारण जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती सतरा ऑगस्ट रोजी जमा केले जाणार आहेत. परंतु पात्र असूनही अपात्र ठरणाऱ्या महिलांनी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर ही तीन कामे लगेच केली नाही तर तुम्ही शंभर टक्के अपात्र ठरणार आहात. तर चला सविस्तर बघून घेऊयात ही तीन कामे नक्की काय आहेत. तर पहिलं आहे बँक खातं. तर राज्यातील भरपूर महिलांचे फॉर्म पात्र ठरलेले आहेत, परंतु ही तीन कामे अपूर्ण असल्यामुळे त्यांना एक रुपया आलेला नाही. त्याच्यामुळे आपले बँक खाते कोणते आहे ते चेक करा आणि ते जर या योजनेसाठी लागत असेल तर दुसरे बँक खाते द्यायचे आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या महिलांनी ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला त्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेला असू द्या किंवा वेबसाईट पोर्टलवरतून भरलेला असू द्या, परंतु त्यांनी बँक खातं जर बंद असलेलं दिलं असेल तर त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्या महिलांचं बँक खातं सध्याच्या स्थितीला चालू आहे त्याच्यावरती ट्रान्झॅक्शन होत आहेत, म्हणजेच पैसे टाकत आहेत, बँकेतून काढत आहेत, अशा महिलांनी बँक खाते लवकरात लवकर सुरळीत करायचे आहे. म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जनधन खाते दिले होते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जनधन खाते ज्या ज्या महिलांनी दिले आहे ते लाडकी बहीण योजनेसाठी आता ग्राह्य धरले जाणार. म्हणजे ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जनधन खातं दिलं होतं आणि ज्यांचं खातं बंद होतं अशा महिला या योजनेसाठी पात्र असूनही अपात्र ठरतील. परंतु त्यांच्याकडे एक ऑप्शन आहे, त्यांनी जनधन खात्याऐवजी दुसरं खातं द्यायचं आहे, जसं की बँक ऑफ इंडिया असू द्या, एस बी आय बँक असू द्या किंवा बँक ऑफ महाराष्ट्र असू द्या, असं कोणतं जरी खातं असेल तरी पण चालू शकणार आहे. परंतु तुम्ही जर जनधन खातं अजूनही तिथं अपडेट ठेवलेलं नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, जनधन खात्याऐवजी तुम्हाला दुसरं खातं द्यायचं आहे. तर इथं बघू शकता प्रधानमंत्री जनधन योजना, तर हे बँक खातं तुम्हाला दुसऱ्या योजनांसाठी लागू होतं, परंतु लाडकी बहीण योजना किंवा वेगवेगळ्या योजना यांच्यासाठी आपलं ऑफिशियल खातं द्यायचं असतं. म्हणजे त्याच खात्याला आधार कार्ड लिंक असतं, सोबतच मोबाईल नंबर लिंक असतो. तुम्हाला बँकेतून किंवा ए टी एममधून पैसे काढल्यानंतर लगेच त्या मोबाईलवरती ओ टी पी येतो, असंच बँक खातं आपल्याला इथं द्यायचं आहे. त्याच्यामुळे जनधन खातं दिलं असेल तर ते आपल्याला डिलीट मानलं तरी चालू शकतं, ते डिलीट करायचं आहे आणि दुसरं खातं तिथंच आपल्याला अपडेट करायचं आहे.
जेणेकरून तुमच्या खात्यावरती तुम्हाला एक प्रश्न पडलेला असेल की आपल्या खात्यावरती एक रुपया का जमा झालेला नाही. तर महिलांनो, तुम्ही या योजनेमध्ये पात्र आहात, तुमचा फॉर्म सक्सेसफुली झाला आहात, परंतु तुम्ही एक खातं दुसरं दिल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. सोबतच आपण दुसरं काम सुद्धा बघून घेऊया. ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्या सर्व महिलांना आपले आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. जर त्यांनी मोबाईल नंबरला लिंक करून नाही घेतलं तर त्यांना पंधरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्टच्या दरम्यान मिळणारे तीन हजार रुपये जमा होणार नाहीत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नसेल, कारण सर्व गोष्टी महाडीबीटीद्वारे आधार कार्डवरतीच होणार आहेत, त्याच्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला आधार कार्डच्या द्वारे मिळणार आहेत. आता तारीख जाहीर झालेली आहे, सतरा ऑगस्टला तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच तुम्हाला आधार कार्ड लिंक करायला अजूनही भरपूर वेळ आहे. त्याच्यामुळे जरी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं लिंक असेल तर काय अडचण नाही, तुम्हाला पूर्णपणे तिसरंसुद्धा काम बघून घ्यायचं आहे. आता बघू शकता, सोबतच आधार कार्ड हे आपण दिलेल्या बँक खात्याशी लिंक असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधार कार्ड बँक खात्याशी पण लिंक पाहिजे आणि तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे. या दोन गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायच्या आहेत, कारण तुम्ही जर असं नाही केलं तर काय होईल, तुमच्या खात्यावरती पैसे येतील परंतु तुमचा अकाउंट नंबर बरोबर असेल तर पैसे नक्की येतील तुमच्या खात्यावरती, परंतु तुमच्याकडून एखादा जरी अंक चुकला, I F C कोडमधला जरी अंक चुकला तरी पण तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती जाऊ शकणार नाहीत. कारण आधार कार्डशी लिंक असेल तर महाडीबीटीद्वारे डायरेक्ट थेट तुमच्या खात्यामध्ये पूर्णपणे तीन हजार रुपये जमा होतील. तर बघू शकता आधार कार्ड लिंक कुठे करू शकता तुम्ही मोबाईल नंबरशी, तर तुमच्या गावातील माही सेवा केंद्र असेल किंवा बँकेत जाऊन तुम्हाला हे दोन्ही कामं लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. तर बँकेमध्ये जाऊन तुम्ही आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करू शकता, परंतु मोबाईल नंबर हा तुम्हाला आधार कार्डशी लिंक करायचा आहे तर तो माही सेवा केंद्र असू द्या, सेतू सेवा केंद्र असू द्या, यांच्याकडे जाऊन हे दोन्हीच्या दोन्ही कामे तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला या योजनेचे एकूण तीन हजार रुपये येत्या सतरा ऑगस्टला तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे की एक रुपया आमच्या खात्यामध्ये आलेला नाही, त्याच्यामुळे आपण तिसरं कामसुद्धा एक रुपयाचं बघू शकता. काय आहे तिसऱ्या कामामध्ये एक रुपया जमा हा काय पॉईंट आहे, तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांच्या खात्यावरती महाडीबीटीद्वारे एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला पडलेल्या प्रश्नानुसार ज्या महिलांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत, रिजेक्टेड आहेत आणि ओ टी पी व्हेरिफिकेशन आहेत, त्या महिलांच्या खात्यावरती एक रुपया का नाही जमा झाला? तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधार कार्ड, बँक पासबुक आणि आपला मोबाईल नंबर हे तिन्ही पण एकमेकाला लिंक पाहिजेच. म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी पण लिंक पाहिजे आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे, तरच तुमच्या खात्यावरती एक रुपया जमा होतो. ज्या ज्या महिलांचं हे पूर्णपणे खाते लिंक होते त्या महिलांना विचारा, त्यांच्या या खात्यावरती एक रुपया शंभर टक्के जमा झालेला असणार. कारण ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत आणि त्यांचा आधार कार्डशी मोबाईल नंबर, खाते नंबर लिंक आहे, त्यांच्याच खात्यावरती एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. आता हे एक रुपया का जमा करण्यात आलेला आहे? तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून के वाय सी चालू आहे, ज्याच्यामुळे ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे आणि मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे, अशा सर्व महिलांच्या खात्यावरती एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. त्याचं कारणच आहे, या महिलांच्याच खात्यावरती तीन हजार रुपये जमा होतील. म्हणजेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही तीन कामे जर तुम्ही नाही केली तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर करायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक रुपया का जमा केलेला आहे, ज्यावेळेस आपण एक रुपया दुसऱ्याला सोडतो त्यावेळेस खात्री होते, त्याच्यानंतरच आपण वीस हजार रुपये सोडू, तीस हजार रुपये सोडू, जर दुसऱ्याला पैसे देत असतील तर. कारण सरकारसुद्धा अशी के वाय सी करतं, हीच महिला आहे का खात्रीपूर्वक चेक करून आधी एक रुपया सोडलेला आहे. त्याच्यानंतर सतरा ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यावरती तीन तीन हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच तुम्हाला सांगितलेल्या सर्व माहितीनुसार सगळ्या गोष्टी आपल्याला अपडेट करून घ्यायच्या आहेत. परंतु अजूनही काही महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत, सोबतच काही महिलांचे फॉर्म भरलेले सुद्धा नाहीत. तर त्या महिलांनी पूर्णपणे फॉर्म हे आपल्या वेबसाईट पोर्टलवरतून भरायचे आहे. ज्या ठिकाणी नारी शक्ती दूत ॲप होता त्याच्याऐवजी वेबसाईट पोर्टल आलेलं आहे. त्याच्यामुळे नवनवीन माहितीसाठी नक्की मराठी माहिती या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. तर भेटूयात एका उद्याच्या अशाच नवीन योजनेच्या व्हिडिओमध्ये.